आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये 82 प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त 2300 रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क 9822263563 आणि 8830161408. नगरच्या सावेडी परिसरातील साई संघर्ष सामाजिक प्रतिष्ठान आणि नगरसेवक सुनील त्र्यंबके यांच्या वतीनं दर महिन्याच्या शेवटच्या गुरुवारी आयोजित केला जाणारा धार्मिक कार्यक्रम आणि महाआरतीचा सोहळा गुरुवारी 30 ऑक्टोबरला द्वारकामाई साई मंदिरात उत्साहात पार पडलाय. यावेळी अहिल्यानगर महानगरपालिकेचे आयुक्त यशवंत डांगे, नगरसेवक बाळासाहेब पवार यांच्या हस्ते महाआरती झाली आणि त्यानंतर महाप्रसाद वाटला गेला. कार्यक्रमाच्या सुरुवातीला माजी मंत्री तथा राहुरी मतदारसंघाचे आमदार स्वर्गीय शिवाजीराव कर्डिले यांना श्रद्धांजली अर्पण केली गेली. महाआरतीनंतर आयुक्त यशवंत डांगे यांनी मंदिरामध्ये सुरू असलेल्या विविध धार्मिक कार्यक्रमांची माहिती घेतली. सुनील त्र्यंबके यांच्या माध्यमातून या ठिकाणी वर्षभर चालणारे धार्मिक, सांस्कृतिक आणि सामाजिक उपक्रम कौतुकास्पद आहेत, असं आयुक्त यशवंत डांगे यांनी म्हटलंय.
सेवक त्र्यंबकजी साहेब, त्याचबरोबर आमचे सहकारी पवार साहेब आणि या ठिकाणी उपस्थित सर्व साई भक्त, महिला बंधू भगिनी, मला आज अतिशय आनंद होतोय की गुरुवारची आरती माझ्या हस्ते होते. मी यापूर्वी देखील शिर्डी नगरपालिकेचा मुख्याधिकारी म्हणून काम केलेलं आहे. मागचे 2 वर्ष मी शिर्डीमध्ये मुख्याधिकारी म्हणून काम करत होतो आणि आपल्या मंदिरामार्फत आणि त्र्यंबकजी साहेब यांच्या पुढाकारातून या ठिकाणी जे विविध कार्यक्रम होतात ते मी माझ्या घरून बसून ऐकत असतो बऱ्याच वेळा. तुमच्या या सर्व कार्याला मी शुभेच्छा देतो. आपल्या काही ज्या समस्या असतील तर त्या आपण आमच्यापर्यंत आणाव्या, आम्ही त्याला योग्य तो न्याय देण्याचा प्रयत्न करू. असंच आपलं सामाजिक उपक्रम या मंदिर साईबाबा मंदिराच्या माध्यमातून वृद्धिगत होऊ अशी साईबाबांच्या चरणी प्रार्थना करतो. सर्वांना शुभेच्छा देतो.
जोशपूर्ण वातावरणामध्ये या ठिकाणी सुरू झालेला आहे. त्याबद्दल परत एकदा सगळ्यांनी आयुक्त साहेबांना या ठिकाणी धन्यवाद द्यायचे. आणि आम्ही सर्व नगरसेवक मंडळी या ठिकाणी महानगरपालिकेमध्ये काम करत असताना आपल्या ज्या काही छोट्या मोठ्या समस्या असतात या समस्या खरं तर महानगरपालिका प्रशासन आणि आम्ही नगरसेवक म्हणजे नागरिक आणि महानगरपालिका प्रशासन यांच्यामध्ये जो काही दुवा आहे, म्हणजे आम्ही पोस्टमनचं काम थोडक्यात करतो. तुम्ही जे काही आम्हाला सांगणार ते आम्ही आयुक्त साहेब प्रशासन असेल त्यांच्यापर्यंत न्यायचं काम या ठिकाणी करतो. आणि विशेष म्हणजे आम्ही मनापासून आयुक्त साहेबांचे या ठिकाणी खरं तर मनापासून धन्यवाद मानतो की आज आपल्या प्रभागामध्ये आम्ही या ठिकाणी अभिमानाने सांगू शकतो आयुक्त साहेब की प्रभागामध्ये या गेल्या 7 वर्षापासून जी काही विकास कामं चालू आहेत या विकास कामासाठी आयुक्त साहेब असतील, संपूर्ण महानगरपालिका असेल, आमचे लाडके आमदार संग्राम भैया जगताप असतील, खासदार असतील, या सर्वांनी आम्हाला मनापासून या ठिकाणी सहकार्य केलं आणि म्हणून आम्ही या प्रभागामध्ये एक चांगलं काम या ठिकाणी करू शकलो. त्याच्यामागं निश्चितपणे आयुक्त साहेबांचा देखील आम्हाला मोठा या ठिकाणी सपोर्ट आहे. आज साहेब हे जे काही साई मंदिर आहे या साई मंदिराला देखील आपल्या महानगरपालिका प्रशासनाकडून जे काही सहकार्य मिळालं त्यामुळं आज या ठिकाणी साई मंदिराला या ठिकाणी शोभा आलेली आहे. आणि या ठिकाणी अनेक वेगवेगळे धार्मिक सामाजिक उपक्रम असतील ते या ठिकाणी राबवले जातात आणि अनेक हजारो साई भक्त या ठिकाणी दर गुरुवारी या ठिकाणी अन्नदानाचा लाभ देखील या ठिकाणी घेत असतात. परत एकदा आयुक्त साहेब या ठिकाणी आलेले आहेत. इथून पुढच्या काळातही आपल्या ज्या काही अडीअडचणी असतील, समस्या असतील त्या चांगल्या पद्धतीने सोडवण्याचं काम करतात. आणि तुम्हाला एक खरं तर आयुक्त साहेबांचं वैशिष्ट्य सांगतो, इथून मागे अनेक आयुक्त या ठिकाणी महानगरपालिकेला येऊन गेले, पण आयुक्त साहेब स्वतः सकाळी 7-7:30 वाजता शहरामध्ये रस्त्यांवर फिरून रस्त्यांचे जे काही कचरा संकलन असेल, रस्त्याची जी काही स्वच्छता असेल, या स्वच्छता मोहीम म्हणजे आयुक्त साहेब या ठिकाणी राबवतात. आणि स्वतः तुम्ही अनेक वेळा त्यांचे फोटो पाहिले असतील, स्वतः हातात ग्लोव्ह घालून कचरा उचलण्याचं काम देखील आयुक्त साहेब सर्व नागरिकांच्या मदतीने आणि प्रशासनाच्या मदतीने करत असतात. म्हणजे अशा प्रकारे कर्तव्यदक्ष असे आयुक्त आपल्याला या महानगरपालिकेला लाभलेले आहेत आणि इथून पुढच्या काळात देखील आपल्याला त्यांच्या माध्यमातून आपल्या प्रभागामध्ये अनेक विकासाची कामं या ठिकाणी करायची आहेत. आज आणि आपल्यासाठी वेळ काढला आणि आपल्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी साईबाबांची आरती करण्यासाठी ते आले, त्याबद्दल मी परत एकदा आपल्या सर्वांच्या वतीनं आयुक्त साहेबांचे मनापासून या ठिकाणी आभार मानतो.
आपण दर महिन्याच्या शेवटच्या गुरुवारी महाप्रसादाचा कार्यक्रम करतो आणि महाआरती घेतो. आज महाआरतीच्या निमित्तानं आपल्या शहराचे लाडके आपल्या महानगरपालिकेचे आयुक्त यशवंत डांगे साहेब हे आले होते. आणि तसेच आज आपण ह्या मंदिरामध्ये आपल्या सर्वांचे लाडके मंत्री शिवाजीराव कर्डिले पाटील हे काही गोष्टीच्या यांनी अचानक त्यांचं निधन झालं, याच्याबद्दल सुद्धा आम्ही आज श्रद्धांजली घेतली. मी या साईचरणी प्रार्थना करेन की सर्वांना आनंदी आणि खूप छान राहो ही साईचरणी प्रार्थना करेन आणि दर महिन्याच्या शेवटच्या गुरुवारी आपण असा कार्यक्रम करतो. तसेच आपण ह्या 30 तारखेला संत पूजनाचा कार्यक्रम घेतलेला होता, पण आपले लाडके आमदार शिवाजीराव कर्डिले यांचं निधन झाल्याबद्दल तुम्ही कार्यक्रम कॅन्सल केला. तसेच आपण हा कार्यक्रम पुढच्या महिन्यामध्ये उत्साहाने घेणार आहोत. आपण संत पूजनाचा कार्यक्रम आहे, टाळधारक महाराज कीर्तनकार यांचा सर्वांचा असा मोठा कार्यक्रम आपण येत्या शेवटच्या गुरुवारी हे कार्यक्रम घेणार आहोत. मी सर्व साई भक्तांचे मनापासून अभिनंदन करतो. आणि आज आपण या मंदिरामध्ये अन्नदानाचा कार्यक्रम करतो. अन्नदान हे श्रेष्ठ दान असतं आणि सर्वच साई भक्त हे अन्नदान करतात आणि खूप छान पद्धतीने अन्नदान करतात. मी सगळ्यांना शुभेच्छा देतो.
अंशुमन किशोर वाणे यांच्या सहकार्यानं आयुष्मान भारत योजना कार्ड शिबिर राबवलं गेलंय. या शिबिराला प्रभागातील नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिलाय. तर उपस्थित मान्यवरांच्या हस्ते साईनाथांची आरतीही केली गेली. संदेशनगर वसंत टेकडी येथील साई भक्तजन या कार्यक्रमाला मोठ्या संख्येनं हजर होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सूटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
हो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.